माझा मोबाईल द्या.
ए, त्यांचा मोबाईल घे.
द्या, द्या.
हे भारी हे काम केलं तुम्ही. आताच त्या दादांनी सांगितलं की मी अजगर बघितला होता.
हा.
किती फोटो हो? 10-12 फोटो आहे का?
हे बघा, आता चालू केलाय व्हिडिओ, चालू केला.
अंगावर येतो का?
चालू केला ना?
हा, व्हिडिओ चालू केला.
ते माझ्या ह्याच्यात घेतलाय.
अंगावर येणार तो. हो, अंगावर येणार ना.
ओ पांडे जी, यादव, यहाँ पे आइए.
हो हो तर. हा.
तू पकड़ रहा है उसको, बाहर का है ना, वो जंगल का है ना?
इथने आला, इथने.
येथे होता हो साहेब, रोड.
अरे इतना लंबा जंगल है थोड़ा ना.
इथे रोडवरती होता.
अरे अजगर है, बराबर है, तो क्या करना है? तो पकडून घेऊन जाणार है काय?
अहो, तो फॉरेस्टला सोडावं लागेल त्याला.
हा, ते सर्प मित्र तिकडल्या रूम मध्ये एक पकडलाय बॉटल मध्ये.
लायसन्स बिसन्स का तो बघा जरा. हा, येईल बारा भावाचा आहे.
हा सर. रोडवरतीच घ्या सर.
नाही नाही, यांना ते बोलवलं होतं सर्प मित्र.
त्यांना बोलवलं होतं सर.
अरे मग जंगलातला आहे ना तो, अरे काय फरक पडतो परत आहे.
तिथे इथे होता रोडवरती. हा, रोडवरती होता.
भरपूर आहेत अशी. हा, भरपूर आहेत. आमची बिल्डिंग तिकडे किती आहेत.
हे पब्लिक घाबर, इथं थांबले होते पब्लिक.
इथे पब्लिक.
जंगलात सोडून यायचं त्याला.
ते घेऊन जातील जंगलात सोडायला.
ऐका ना, हे आपल्याला गोणी पाहिजे हो.
गोणी.
गोणी लागेल.
पांढरे गोणी गोणी आहे सर.
गोणी लागेल.
आता गोणी कुठून आहे? साहेब बघा, गोणीचा बंदोबस्त करा.
माझ्याकडे थैली आहे पण ती छोटी थैली आहे आणि बाटलीमध्ये बसणारा नाही ना.
साहेब, गोणीचा बंदोबस्त बघा.
नाही नाही नाही, मोठी कोणी पाहिजे त्याला.
बाटलीमध्ये.
मोठी गोणी लागेल.
स्वतः मी काय बोलतोय, परत आपण सोडू शकत नाही त्याला.
नाही नाही नको याला असं येऊरला सोडं, मोठं जंगल आहे येऊरला.
येऊ जाणार घेऊन.
हा, येऊरला मोठं जंगल आहे ते.
तुमच्याकडे लायसन आहे ना?
फॉरेस्टला.
लायसन आहे ना सर?
फॉरेस्टला आणि फॉरेस्टला रिपोर्ट देणार आहे आता.
सर नाही, सर्पमित्राचं लायसन आहे ना तुमच्याकडं?
हो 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 तर.
ते साहेब आहे, मेन साहेब आहे ते.
हो हो हो. आणि आतमध्ये शक्यता मीच येतो कॉलवरती.
काय आपलं?
एक रुपया सुद्धा घेत नाही.
अरे वा साहेब, धन्यवाद तुमचा.
एक रुपया सुद्धा नाही. आतमध्ये सगळ्यांना माहिती आहे, मी एक रुपया सुद्धा घेत नाही. जेवढे पण मी कॉल अटेंड केले ना, एकही रुपया कोणाकडनं घेतला नाही.
हा.
बरं, हे करा, गोणी साहेब इथं ओळखीचा कोण असलं तर हे करा.
बघा ना जरा कोणाकडनं तरी कोणी.
एक गोणी द्या त्यांना, ओळखीचा असलं कोणी.
मुंडे साहेब अंदर बोला सर.
ए, आपल्या आता गोणी लेके आना बडा.
बरोबर.
दे दो दे दो, अरे इधर का दहशत कम हो जाएगा.
तो आता घर घर पे
मुंडे साहेब अंदर.
हा,
आला, भेज देगा हम.
मुंडे साहेब अंदर बोला.
हा.
पुढे कोणाच्या घरात घरात निघाला होता.
तिथं जाऊ जाऊ जाऊ.
नाही, आहे लायसन आहे.
काय नाव तुझं? पुढे जाय. गोणी बघ ना. गोणी आहे का आपल्याकडे?
बघता का जरा गोणीचं?
हा, ते काय गेले ना चाचा आणायला.
हा लाईटच आहे ना इथं.
यार, कसं काय होतं?
पुढं तिकडं
जोडपे असणार ना?
हा ना.
नाही, आता ते जे रोडवर आपल्याला दिसले तेवढेच पकडायचे.
हा, ते रोड आता आम्ही जस्ट हे केलं ना.
म्हणजे मीच बघितला इथून रोडवरून गेला तर.
हा, तुम्ही पाहिलं का?
हा.
आम्ही तिकडून साप पकडून दुसरा तिथे इकडे आलो होतो.
मोठाच आहे. नाही, ते आहे, ते भरपूर आहे तसे.
हा,
ते मंदिर तिकडे तर भरपूर आहेत आमच्या घरासमोरच.
त्या दिवशी H4 गेटच्या, आपल्या H4च्या कॅबिनच्या बाजूला केवढा होता.
मध्ये पैसे.